एक प्रश्न पुढे येतोय की जे मंत्रिमंडळाची उपसमिती आहे त्यांनी काल जी आर काढला मात्र कायदेशीर दृष्ट्या तो जी आर काढण्याचा अधिकार त्यांना नाही आहे शिवाय एखाद्या जातीला मागास ठरवण्याचा अधिकार जो आहे तो मागास वर्ग आयोगाला आहे तो मंत्रिमंडळाच्या उपसमितीला नाही आहे त्यामुळे हे चुकीच्या पद्धतीने होतंय आणि त्याच्या विरोधात कोर्टात जाण्याचा निर्णय ओबीसी बांधवांनी घेतलेला आहे कसं पाहताय मागास वर्ग सिद्ध करायला आम्ही पन्नास टक्क्याचा वरचं आरक्षण मागत नाही पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मागितलं तर हा विषय म्हणजे कालच्या जी विषय चा, चा विषयावर बोलताय मागास वर्ग आयोगाकडे जाणं आवश्यक आम्ही पूर्वीच मागास सिद्ध येत ओबीसी आधीच्या त्र्याऐंशी क्रमांकाला आहे आणि आम्ही सगळे कुणबी आहेत त्यामुळे आम्हाला मागास सिद्ध करण्याची गरज नाही आमच्या नोंदी जेवढ्या आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षणात गेली कोणाला मागास सिद्ध करावं लागलं का करावं लागल का नाही कारण त्या नोंदी आहेत तुम्हाला वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला मागास वर्गा सिद्ध करावं लागेल आमच्या नोंदीच आहेत त्यामुळे ऑलरेडी मागास आहेत आणि ओबीसी आरक्षणाचे त्र्याऐंशी दोन हजार बाराच्या कायद्याने आम्हाला व्हॅलिड केलंय नागपूर त्या जी आर काढणाऱ्या उपसमितीला हा अधिकारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे उपसमितीला पूर्ण अधिकार कॅबिनेटनं आणि मुख्यमंत्री अधिकार दिलेले आणि ज्या ही उपसमितीच काढ काही सुधारित काढायला म्हणलं ना मी कशाला आहे मी आहे कशाला समाजासाठी मी झटतोय समाजाने शांत राहायचे हा मी शकतो एखाद्या समाजही चुकू शकतो मग काय आपण काय हसीन द्यायचं काय दगड घालायचा का आपण त्यात सुधारणा करायची आणि जायचं आता उद्या बारा वाजता मी बोलवले मी त्या स्वीच आहे का पण मराठ्याच्या पदरात ओरिजिनल टाकणार एक विषय असा आहे की असीम सरोदे हे तज्ञ आहेत ते असं म्हणतायत की जी आर क्लिस्ट आहे अंमलबजावणीवर पण शंका आहे शिक्षण नोकऱ्यांवर स्पष्टता त्याच्यामध्ये दिसत नाही सगळ्यात महत्वाचं हो म्हणजे सरळ भाषा न वापरतात विविध अर्थ निघतील अशी ती जी ची भाषा आहे मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्यांना सरसकट आरक्षणात धान क्लिस्टन फ्लेस्टन बेल्टन हे जाऊन तिकडे यांच्या असल्या अभ्यासामुळे भाषणामुळे माझ्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं झालं मी दोन वर्षात इतका तुकडा पाडलाय काय पाहिजे समाजाला आणखी सांगा दोन वर्षा एवढा तुकडा पाडला काय पाहिजे पंचेचाळीस वर्ष झाले लढाई सुरू आहे कोणते तुकडे पाडले सांगा बरं मग पिष्ट छेन पिष्ट छेन कसले शब्द आणत कुंकुन किती सापडून पुस्तकातले बोलते मला तस की त्यांचा सन्मान आहे बोल इतके हुशार लोक आहेत अभ्यासक तज्ज्ञ वकील वर्षात काय मिळून तुम्ही समाजाला बोलण्याच्या पलीकडे काय दिलो तुम्ही झुंजाना उपोषणाला पंधरा दिवस नाही केलं पाहणार पाहण्याच ये लिय आणली ये बोललेच अरे झुंजाना झुंजायचं नाही मी माझ्या समाजाला पंचाळीस वर्षाची लढाई काय मिळालं दोन वर्षात मिळून दिले माझ्या समाजाला माझा गर्व आहे आणि मलाही माझ्या समाजाचा गर्व आहे आम्ही माहिले गरज आणि काय ते काय कापून टाकणार काय लगेच मी समाजासाठी पक्का आहे समाज माझ्यासाठी पक्का आहे बाकीच्या मधल्या आम्ही मोजित नाही चार दिस नेट होईल करूनच दा बस का चलो धन्यवाद